प्रत्येक वेळेस आपलं आईला पण सांगितलं पाहिजे त्यांनी की बा आज आम्हाला मॅडमना अशा गोष्टी समजून सांगितल्या, तशा सांगितल्या, म्हणजे ते बाळ एक पूर्ण ॲक्टिव्हिटी होतं. 6 वर्षात जो बाळाचा पूर्ण विकास 90% भरतो, अंगणवाडीतच भरतो तो, कारण त्या बाळाचा पूर्ण भवितव्य अंगणवाडीवरच राहतं.
हं. टक्के. आत्ता तुम्ही सांगितलं की 6 वर्षापर्यंत विद्यार्थी अंगणवाडीमध्ये आला पाहिजे.
हां.
पण आता मध्यस्थ काळ जर आपण पाहिला तर अनेक पालक त्या मुलांना अंगणवाडीत न पाठवता senior KG, junior KG direct इंग्रजी शाळेमध्ये पाठवत आहेत.
हां.
तुम्हाला असं वाटतं का की डायरेक्ट इंग्रजी शाळेमध्ये पाठवल्यामुळं त्या पालकांचा बुद्ध्यांक, त्या विद्यार्थ्यांचा जो बुद्ध्यांक आहे तो पटकन वाढेल की अंगणवाडी योग्य आहे? काय वाटतं?
माझ्या मते अंगणवाडीच योग्य आहे, कारण जे जे इंग्लिश मिडियमला जे विद्यार्थी जाताना त्यांना गेल्याबरोबर पेन्सिल पेन देतात.
हां, हां. बरोबर.
आम्ही तसं नाही शिकवत. आम्ही बाळांना आधी समजून सांगतो याचा रंग कसा, त्याचा रंग कसा, फळांची ओळख करून देतो, फुलांची ओळख करून देतो.
हं, हं.
मग तो 4 ते 5 वर्षामध्ये झाला तेव्हा त्याला पेन पेन्सिल याचा वापर करतो.
बरोबर.
इंग्लिश मिडियमला गेल्याबरोबर ते पेन आणि वही त्यांच्या हातात देते, त्याच्यामुळे बाळांवर असा टेम्परेचर येतं मुलांच्या डोक्यांमध्ये.
बरोबर. हां, म्हणजे तुम्ही थोडक्यात सांगितलं की आत्ता वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीतून तुम्ही शिकवतात.
हां, शिकवतो.
पुढच्या भागाकडे येतो मी. मला सांगा, वर्षभरात किती प्रकारच्या ॲक्टिव्हिटी आणि कोणत्या-कोणत्या ॲक्टिव्हिटी तुम्ही या अंगणवाडी सेविका म्हणून अंगणवाडीमध्ये राबवतात?
मी दररोजची आमच्या ग्रुपवर ॲक्टिव्हिटी येते सर, मी ती ॲक्टिव्हिटी दररोजची एखाद्या वेळेस दोरीवर कुद्या मारायची येते, एखाद्या वेळेस असं अंक राहतो त्या अंकावर असे हरभऱ्याचे दाणे किंवा चिंचोके हे ठेवून मुलांना ॲक्टिव्हिटी शिकवते.
हां. हां. हं, हं.
परत गोल रिंगण राहतं त्याच्यावर कमरावर उभं राहून मी त्यांना गोल राऊंड मारायला लावते.
हां.
कधी कधी त्यांना असं गोल राऊंड करून देते, मग त्या आळ्या तळ्यात मळ्यात असं त्यांना म्हणजे प्रत्येक वेळेस दररोजची.